मागील काही वर्षात यवतमाळ शहराची खूप दुरावस्था झालेली आहे. अ, रस्त्यांमध्ये जागेजागी गड्डे पडले अस पडले आहेत. नाल्यांचे प्रश्न असो, खूप ठिकाणी अनेक भागात नाल्यांची कनेक्टिव्हिटी नाही आहेत, स्वच्छताचं कार्य राबवण्यात आलेलं नाही आहे. या प्रश्नांना घेऊन आम आदमी पार्टीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले की तातडीने या समस्यावर लक्ष केंद्रित करून ही समस्या सोडवण्यात यावी. अनेकदा परिसरातील जनतेतर्फे, राजकीय पक्षातर्फे निवेदन दिले जाते, परंतु त्याची दखल घेतल्या जात नाही. याचा अर्थ आहे की आज अ, अशी यवतमाळ शहराची परिस्थिती अशी झाली आहे की यवतमाळ शहराचा कोणी वाली उरलेला नाही आहे, कोणी पालक उरलेला नाही ना उरलेला नाही आहेत. यवतमाळ शहराची अवस्था एक अनाथ अनाथसारखी झाली आहे. त्यामुळे जर नि- अनेक दिलेल्या निवेदनावर जर दखल घेतल्या जात नसेल तर यवतमाळ शहराला ऑफिशियली अनाथ जाहीर करावेत अशी विनंती आम्ही प्रशासनाला आम्ही अ, आज प्रेसच्या माध्यमातून करत आहोत.
काय नाव?